भविष्याची स्वप्न रंगवत आम्ही जेवण पूर्ण केलं. मग निजण्याची वेळ झाली. आमच्या गोंडस राजकन्येला मी अलगद पाळण्यात ठेवलं. किंचित झोका दिला. काही क्षण तिच्या श्रांत चेहऱ्याकडे पाहत बसलो. मग दिवे बंद करून मी बिछाण्याकडे वळलो. तेव्हाच दारामागे उभी असलेली एक भयाण आकृती पाशवी स्वरात गुरगुरली. मी बिछाण्यावर अंग टाकताच ती हिंस्त्रकपणे पाळण्याकडे वळली. तिचे भयंकर डोळेही चमकले. मी पलंगावर पाठ टेकताच ती पाळण्याकडे वळली. बिछाण्यावर गार्गी तिच्या शेजारी असलेल्या रात्रदिव्याच्या उजेडात मी लिहिलेली वनवास कादंबरी वाचत होती. त्यातील अजगरांच्या गुहेतील रात्र हा तिचा आवडता भाग होता. मी जवळ जाताच तिने आयपॅड माझ्या हाती दिला आणि तळहातावर गाल टेकून आरामात पडली. तू वाच, मी ऐकतेय, असं तिने डोळ्यांनीच खुणावलं. परंतु मी वाचायला सुरुवात करण्याआधीच पाळण्यातून चिमुरडीचं केविलवाणं रडणं ऐकू आलं. आम्ही दोघांनी दचकून पाहिलं. एक भयंकर काळी आकृती पाळण्यावर वाकलेली. माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. गार्गीचीही तीच अवस्था होती. माझ्या सुखी संसाराच्या चित्रावर अचानक काळी शाई पडावी तसं वाटू लागलं. आम्ही दोघंही तिथे धावलो. मी त्या काळ्या आकृतीला जोरदार धडक देऊन दूर ढकललं. गार्गीने लेकीला पाळण्यातून बाहेर काढून छातीशी लावलं. बिचारी भेदरून रडत होती. माझ्यासोबत कोपऱ्यात पडलेली ती विचित्र आकृती अचानक गायब झाली, कारण तिथे रात्रदिव्याचा उजेड होता. म्हणजे ही सावली फक्त अंधारातच दबा धरून हल्ला करते की काय? मी पटकन स्विच बोर्डकडे धावलो. सर्व बटणं दाबली. बेडरूम प्रकाशाने न्हावून गेलं. गार्गी अतिशय कष्टाने चिमुरडीचं रडं आवरत होती. मी त्यांच्याकडे जाणार त्याआधीच एक दोनदा उघड बंद होऊन दिवे पुन्हा गेले. मी ड्रॉवरमधून मेणबत्ती काढली. कॉफी टेबलवर पेटवून ठेवली. एव्हाना गार्गीने उगी उगी करून चिमुरडीला शांत केलं होतं. गार्गी, चल, आपण लवकरात लवकर घराबाहेर पडायला हवं, मी तिचा हात धरून म्हटलं.
पण त्याचवेळी सर्व भिंतींवर तशाच भयप्रद आकृत्या दिसू लागलेल्या. त्या क्षणाक्षणाला मोठ्या होऊन अंगावर येऊ लागल्या. आता मात्र मला मी गमावलेल्या बुद्धिचातुर्याची खंत वाटू लागली. माझ्यातला प्रोफेसर जिवंत असता तर त्याने नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढला असता. आता कुणीतरी मला या दुःस्वप्नातून बाहेर काढलं नाही तर काही खरं नव्हतं. मला माझी चिंता नव्हती, पण माझ्या कुटुंबाला यातना सहन कराव्या लागू नयेत इतकीच इच्छा होती. मग ते खरंखुरं असो किंवा आभासी. पण जिथे सगळेच आपापल्या दुःस्वप्नाशी झगडत आहेत तिथे मला उठवणार तरी कोण? तेव्हाच एक विचित्र संगीत अगदी कानाशी रेडिओ लावल्यासारखं मोठ्याने ऐकू येऊ लागलं. तो माझ्या मनगटी घड्याळाचा अलार्म होता. आम्ही आफ्रिकेत पोचल्यावर मला पहिल्याच रात्री पडलेलं स्वप्न आठवतंय. भावी आयुष्याचं सुखद चित्र पाहताना आभाळातून एक गजराचं घड्याळ कर्कश आवाज करत अवतरतं. वरवर ते स्वप्न अर्थहीन वाटत असलं तरी माझी स्वप्न सूचक असतात. त्या गजराच्या घड्याळात 3 वाजलेले, म्हणून मीही मनगटी घड्याळात रात्री 3चा गजर लावून ठेवला आणि आता हात डोक्याखालीच घेऊन झोपलो असल्याने आवाज थेट कानात घुसत होता. त्या आवाजाने माझी झोपमोड झाली. हायसं वाटलं. बाकीचे सगळे माझ्या आजूबाजूलाच जमेल तसे पडलेले, छळणाऱ्या दुःस्वप्नांनी कण्हत असलेले. मी शेजारच्या लाकडी पिंपातलं पाणी घेऊन सर्वांवर ओतलं. आधीच रात्रीचा गारठा, त्यात हे गारेगार पाणी अंगावर पडताच सगळे प्रकाशवेगाने दुःस्वप्नातून बाहेर पडले. थंडीने थरथरू लागले. सचिनची तर दात खिळी बसलेली. अरे उठा, झोपताय काय? शुक्रतारा लवकरच उगवेल, आपल्याला तयार राहायला हवं, मी म्हटलं. ते सगळं ठीक आहे, पण मखाया कुठाय मित्रा? लिंबाजीने विचारलं. मी चमकून कोपऱ्यात पाहिलं. तिथे फक्त सुटलेला दोर पडला होता. हातपाय सोडवून मखाया पळाला. माकडाचं पिल्लूही कुठे दिसत नव्हतं. दार ढकलून बाहेर आलो. जोरदार वारे वाहत होते. धूळ नाकातोंडात जात होती. पुन्हा झोपडीत आलो. जे मिळेल ते कापड चेहऱ्याभोवती गुंडाळून बाहेर पडलो. पण जायचं कुठे? तेवढ्यात ख्याक ख्याक करत माकडाचं पिल्लू उजवीकडच्या झाडीतून बाहेर पडलं. थोडं जवळ येऊन पुन्हा विरुद्ध दिशेने पळालं. कदाचित ते आम्हाला कुठेतरी नेण्याचा इशारा देत होतं. आम्ही त्याच्या मागे गेलो. फार चालावं लागलं नाही. एका मोकळ्या जागी मखाया हातात तलवार घेऊन आमची वाट अडवून उभा. मागे एखादी पडीक विहीर असावी.
त्याने तलवार उगारून आपल्या भाषेत आम्हाला धमकी दिली. त्याचा अर्थ असा होता, मागच्या वेळी तुम्ही जो काय गोंधळ घालायचा तो घातलात, यावेळी मी तुम्हाला सफल होऊ देणार नाही. अरे पण असं करून तुझा मुलगा जिवंत होणार आहे का? राजेशने विचारलं. होईल, सैतानाची मर्जी असेल तर काहीही होऊ शकतं. मखाया आपल्या निश्चयावर ठाम होता. वाऱ्याची दिशा आमच्या बाजूने होती. मखाया पाठमोरा असल्याने वाळूकण त्याच्या डोळ्यात जात नव्हते. मात्र आम्हाला डोळे उघडायलाही त्रास होत होता. अखेर क्षितिजावर शुक्राची चांदणी अवतरली. त्याबरोबरच पडीक विहिरीतून भयप्रद आवाज ऐकू आला. वीज कडाडली. धुळीचं वादळ शमत नव्हतं. जणू जगावर प्राणांतिक संकट ओढवणार होतं. युगांत जवळ आला होता. तेव्हाच त्या पडक्या विहिरीतून लाव्हारस वेगाने बाहेर पडला. 100 फूट उंच उसळला. खाली कोसळत असताना त्याला हातपाय आणि शिंगे फुटली. सैतान पृथ्वीवर अवतरला होता. त्याला पाहताच मखायाने तलवार बाजूला फेकून हात जोडले. तो गुडघ्यावर बसला आणि काहीतरी बडबडू लागला. कदाचित आपल्या मुलाला परत मागत असेल, कदाचित त्याच्या मृत्यूचा सूड मागत असेल. पण सैतानाने त्याचे काही एक ऐकून न घेता फक्त संतप्त नजरेने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यातून तप्त अग्निशलाका निघाली आणि मखायाची उभ्या उभ्याच राख झाली. सैतानाला पृथ्वीवर यायचं होतं. मखायाने बोलावणं धाडलं. सैतानाचं काम झालं. आता मखायाची काय गरज? आपल्या भक्तांच्या हाकेने प्रसन्न होऊन वरदान द्यायला तो देव थोडीच आहे. नरकात सुद्धा आम्ही कलीला पाहिलं होतं, पण त्यावेळी तो आमचा प्रतिस्पर्धी नव्हता. त्याचे दूत आणि आमची लढत तो आपल्या कारस्थानी नजरेने तटस्थपणे पाहत असायचा. परंतु आज तो चक्क आमच्यासमोर आमच्या विरोधात उभा होता. त्याचा अवाढव्य आकार पाहून आमची छाती दडपून गेली. त्याच्या बलदंड शरीरावरून अजूनही लावा वाहत होता. धूर्त डोळ्यात आग पेटलेली, सुडाची आग. कारण आमच्यासारख्या कसपटासमान मानवांनी कितीतरी वेळा त्याचे सैतानी मनसुबे उद्ध्वस्त केले होते. बिथरलेलं माकडाचं पिल्लू झाडीत जाऊन दडलं. नाईन घोस्ट मंडळी माझ्या आजूबाजूला येऊन उभे राहिले, अभेद्य भिंतीसारखे. प्रत्येकाच्या मनात मृत्यूचं भय होतं, पण संकटात आम्ही एकमेकांची साथ सोडत नाही, मग परिणाम काहीही असो. मी मखायाची खाली पडलेली तलवार उचलली, दोन्ही हातात धरून पवित्रा घेतला. ते पाहून कलीने गडगडाटी हास्य केलं. विजा कडाडल्या.
एक तुच्छ मनुष्य क्षुद्र धातूच्या तुकड्याने पाताळाच्या सम्राटाशी लढणार आहे? मूर्ख आहेस तू. हार मान्य कर. कधीपर्यंत लढशील? अखेरच्या श्वासापर्यंत, मी त्वेषाने ओरडलो. लगेचच सैतानाने आपल्या डाव्या हाताचे अंगठ्या शेजारचे बोट टिचकी वाजवल्यासारखे आमच्या दिशेने झाडले. तसा सहस्त्र अग्निबाणांचा वर्षावच चालून येऊ लागला. सगळं संपलंय हे ओळखूनही मी तलवार उगारली, पण ते अग्निबाण आमच्यावर आदळण्याआधीच फुटून खाली कोसळले, निष्प्रभ झाले. ना त्यांचा अंगार आम्हाला जाळू शकला, ना दाहकता जाणवली. असं कसं झालं? विजयने हात पुढे करून पाहिला. काचेसारखं काहीतरी जाणवलं. हा तर घुमट आहे भेंडी, विजय अत्यानंदाने ओरडला. आम्ही सर्वत्र पाहू लागलो. दोन्ही हातांनी तडिताघात करत अमर्याद ऊर्जेचा स्रोत असलेला याक्षिक उर्फ बहुरूपी प्रकटला. अखेर माझं आवाहन त्याच्यापर्यंत पोचलं तर. बघा बघा, कोण आलंय मानवाच्या मदतीला. ध्रुवार्क ताऱ्यावरचा यकश्चित याक्षिक. तुमची प्रजाती मनुष्यापेक्षा अधिक उन्नत आहे हे मान्य, पण शेवटी तूही त्या ताऱ्यावरचा फक्त एक सामान्य जीवच आहेस आणि प्रत्यक्ष पाताळाच्या सर्व शक्तिशाली सम्राटाशी लढणार? अरे, तुम्हाला तर तुमचा ग्रह देखील वाचवता आला नाही. असं बोलून त्याने आणखी एकदा बोट झाडलं आणि पुढच्याच घटकेला कानठळ्या बसवणारा आवाज करत घुमट मोडून पडला. कलीची ही असीमित शक्ती पाहून याक्षिकाच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसू लागली. परंतु लगेचच त्याने आपली मायावी ताकद वापरून सैतानाभोवतीच घुमटाकार वलय तयार केलं, आधीपेक्षा कितीतरी मजबूत. मग आमच्याकडे पाहून म्हटलं, मी याला फार वेळ रोखू शकणार नाही, तुम्ही निघा. निघा आणि कुठे जाऊ? आज सैतानाला संपवू शकलो नाही तर आयुष्यभर त्याच्या दहशतीतच जगावं लागेल आणि तुला एकटं सोडून जाणार नाही, मी निर्धाराने म्हटलं.
तो एकटा नाही. पूर्वेकडून पहाटेच्या सोनेरी किरणांसोबत एक स्त्री आकृती लखलखत्या तेजानिशी पुढे येत म्हणाली. ती सैरंध्री ग्रहावरची मेनका होती. झपाटलेली बायको प्रकरणात तिने आम्हाला वचन दिलं होतं, अडचणीच्या वेळी मदतीला येण्याचं. तिने तो शब्द राखला. या नवनवीन पात्रांच्या अनपेक्षित प्रवेशाने कली वैतागला. त्याने हात उंचावला, आपलं संहारक शस्त्र धारण केलं. प्रथम त्याच्या भोवतीचा मायावी घुमट नष्ट केला आणि मग दक्षिणेकडे पाहून एक वर्तुळ तयार केलं. एकाएकी त्या वर्तुळातून शापित दानवांची फौज आमच्या दिशेने येऊ लागली. लढायला सज्ज व्हा, असं म्हणत सैरंध्री देवीने आपल्या हाताने स्वस्तिक सारखं चिन्ह हवेत बनवलं. तसे आपोआप आमच्या शरीरावर चिलखत चढले. हातात निरनिराळी शस्त्रे आली. तहान, भूक, झोप, थकवा, आजार, भास आभास सर्व नष्ट झाले. याक्षिक आणि कली, सैरंध्री, आम्ही आणि सैतानी दैत्य असे घनघोर युद्ध सुरू झाले. प्रत्येकजण प्राणपणाने लढत होता. आमच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारली होती. ही सैरंध्री देवीची जादू होती की याक्षिकाची माया ठाऊक नाही, पण कुत्र्यांना भिणारा सचिनही अजस्त्र गेंड्यासारख्या दानवांवर तुटून पडला होता. बहुरूपी आणि कलीचे द्वंद्व तर पाहण्यासारखे होते. खरं तर कली बहुरूप्यापेक्षा फारच बलाढ्य, शक्तिशाली, तरी याक्षिकाने आपली ऊर्जा आणि मायावीपणा दोहोंचा वापर करून त्याला फारच छळलं. परंतु कलीने आपल्या अतिसंहारक शस्त्रांचा वापर करून याक्षिकाला धारातीर्थी पाडलंच. हे पाहताच युद्धभूमीत एकच शांतता पसरली. कलीने गडगडाटी स्वरात म्हटलं,
माझ्या बाजूने असतास तर एकत्र राज्य केलं असतं पृथ्वीवर. आता आपल्या कर्माची फळं भोगा.
असं बोलून त्याने आभाळाकडे हात केला. इतके दिवस मंद गतीने पृथ्वीकडे येताना दिसणारा धूमकेतू एकाएकी वायुवेगाने खाली येऊ लागला. सैरंध्री देवीने माझ्याकडे पाहिलं. मी मान हलवली तशी ती प्रकाशवेगाने झुले झुकडे निघाली. आता आम्हाला कुणाचाच आधार नव्हता. याक्षिक शेवटच्या घटका मोजत होता. आमच्यात मायावी ऊर्जा होती, पण ती सैतानी दूतांशी लढण्यासाठी पुरेशी होती, प्रत्यक्ष सैतानाशी नाही. कलीने अकराळ विक्राळ रूप धारण केलं. तो इतका प्रचंड दिसू लागला की धगधगता ज्वालामुखीच. अंत जवळ आलाय हे ओळखून मी याक्षिकाजवळ गेलो. त्याने पहिल्या भेटीत आमच्यासोबत जे केलं त्यामुळे मी कायमच त्याचा तिरस्कार केला होता, पण आज माझ्यासाठी त्याने आपला जीव पणाला लावला.
शॉर्ट सर्किट झाल्यावर येतो असा तडतड आवाज करत तो विद्युत गोल रूपात परावर्तित झालेला. मी म्हटलं, मला माफ करा याक्षिक बाबा, मी तुम्हाला नीट ओळखू शकलो नाही. काहीच उत्तर मिळालं नाही, पण तडतड वाजणारा विद्युत गोल एकदम अंगावर चालून आला. 4440 वॉल्टचा झटका बसल्यासारखं वाटलं. मी कमजोर आहे या घडीला, पण तू प्रयत्न कर. आपला आणि आपल्या मित्रांचा जीव वाचव. म्हणजे नेमकं काय करू? मी विचारलं. अंगात भिनलेली वीज काहीच सुचू देईना. तिथे सैतानाने आपले महाकाय तोंड उघडून मृत्यूचा आ वासला होता. आमच्या आसपासची झाडं झुडपं, दगड, वाळू सारं काही त्याच्या अथांग कृष्णविवरासारख्या तोंडातून पोटात सामावत होतं. माझे मित्रही ओढले गेले. बिचारे जमेल त्या वस्तूला धरून पताकांप्रमाणे फडकत होते. विजेच्या असह्य झटक्यांनी मी किंचाळलो. नकळतच हातांनी गोलाकार हालचाल केली आणि आमच्या अवतीभवती एक घुमट तयार झाला. पण नेहमीसारखा नाही, अधिक मजबूत, अभेद्य. कदाचित याक्षिक आणि मानवी शक्ती एकत्र झाल्यामुळे असेल. परंतु ज्याच्या युगात आपण वावरत आहोत त्याच्यासाठी कुठलाच घुमट अभेद्य नव्हता. त्याने आपलं अतिसंहारक अस्त्र उगारलं आणि घुमटावर वार केला. ग्रेनेडचा स्फोट व्हावा तसे सगळे कुठच्या कुठे फेकले गेलो. आता सहनशक्ती संपली होती. कोणातच त्राण नव्हतं. साऱ्यांनीच डोळे मिटले. कली जिंकला होता. एवढ्यात आतापर्यंत कुठेतरी लपून राहिलेलं माकडाचं पिल्लू धावत आमच्या जवळ आलं आणि उद्विग्न स्वरात ख्याक ख्याक करू लागलं. ते पाहून सैतान गरजत म्हणाला,
तू अद्वितीय होतास मानवा. तुम्ही सगळेच लढवय्ये होता, परंतु भावनेने तुम्हाला दुबळं बनवलं. ज्यांचा तुमच्याशी काही संबंध नाही अशी कुठल्याशा तरंगत्या गावातील चिमुरडी पोरं, हे एक अशक्त माकडाचं पिल्लू यांच्यासाठी विनाकारण लढत राहिलात. इतक्या निष्ठेने या सैतानाची भक्ती केली असती तर माझे दूत बनून या पृथ्वीवर राज्य केलं असतं मूर्खांनो.
असं बोलून त्याने आपला अफाट पाय उचलला आणि माकडाच्या पिल्लासह आम्हालाही चिरडून टाकण्यासाठी वेगाने खाली आणला. पण तो जमिनीपासून हातभर वरच राहिला. पूर्ण ताकद लावूनही खाली जाईना. असं का? सैतानाने पाऊल बाजूला हटवून पाहिलं. त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्या मरतुकड्या माकडाच्या पिल्लाने हात वर करून पर्वता एवढ्या सैतानाला आम्हाला चिरडण्यापासून वाचवलं होतं.
तू आहेस तरी कोण मायावी माकडा?
सैतान कडाडला.
मायावी नाही, चिरंजीवी श्रीराम भक्त हनुमान.
दशदिशातून आवाज घुमला. त्यापुढे वादळाचं घोंगावणंही फिकं पडलं. क्षणार्धात त्या माकडाने महाबली मारुतीचं रूप धारण केलं. आता सैतान त्यापुढे खुजा वाटू लागला. असं काही घडेल याची त्याला अपेक्षाच नव्हती. कलियुगाच्या अंती कल्कीसोबत आपलं संहारक युद्ध होईल हे त्याला ठाऊक होतं. त्याकरताच पाताळासह पृथ्वीवर सुद्धा अपवित्र साम्राज्य पसरवून तो आपली ताकद वाढवू इच्छित होता. देवावरचा विश्वास डळमळीत झालेले मखायासारखे लोक त्याच्यासाठी काहीही करायला तयार होते. पृथ्वीवर अशा सैतानपूजकांची संख्या वाढली. देवाला कोणी विचारलंच नाही तर कल्की तरी कुणासाठी अवतार घेणार? म्हणूनच सज्जनांचा नायनाट गरजेचा होता किंवा त्यांना सैतानपूजक बनवणं तरी आवश्यक होतं. झुलेझूमधील निष्पाप बालकांना छळून माणुसकीचा अंत करायचा, कौर्याची परिसीमा गाठायची, चांगुलपणाला लज्जित करायचं, अशा सैतानी मनसुब्यांना पुन्हा एकदा या 9 जणांनी उधळून लावलं. आणि आता तर त्यांच्या मदतीला महाबली महारुद्र हनुमंतच धावून आला. चिडलेल्या कलीने आपले महाप्रलयंकारी अस्त्र उगारलं. आभाळ चिरत हनुमंताच्या दिशेने येऊ लागला. परंतु नेमक्या क्षणी भीमकाय गदा आडवी आली. दोन्ही शस्त्रांची टक्कर होऊन धरणीकंपासारखा आवाज दशदिशात घुमला. तुंबळ युद्ध झालं. या निर्जन वाळवंटात दूर दूरपर्यंत शस्त्रांचा खणखणाट ऐकू जात होता. आमची मात्र ब्रह्मानंदी टाळी लागलेली. ना कुठलं दुःस्वप्न ना पीडा, अगदी सुखाची शांत झोप. तिथे झुलेझूत धूमकेतू इतक्या जवळ पोचलेला की त्याची उष्ण धग लागून तदाने तलावातून वाफा बाहेर पडू लागल्या. काही जणांच्या गवती झोपड्यांनी पेट घेतला. आभाळाकडे पाहणंही असह्य झालं. मामा ओरमांनी जागरणाने दयनीय अवस्थेत पोचलेल्या हाकूला शेवटचं पाहून घेतलं आणि डोळे मिटले. खिडकीतून लख्ख प्रकाश आत येत होता.
आता कुठल्याही क्षणी धूमकेतू गावावर आदळणार तेव्हाच गडगडाटी आवाज होऊन त्याची असंख्य लहान लहान शकलं उडाली. दिवाळीत आतिषबाजी व्हावी तसा ठिणग्यांचा पाऊस खाली कोसळला. बहुतेक ठिणग्या जमिनीवर पोचण्याआधीच विझल्या. काही मोठे धगधगते तुकडे तदाने तलावात पडून शांत झाले. मेनका उर्फ देवी सैरंध्रीने आपली मायावी ऊर्जा वापरून त्या धूमकेतूचा अंत केला होता. मग ती पुन्हा सहारा वाळवंटाच्या दिशेने येऊ लागली. संकट टळल्याचं कळताच झुलेझुवासी घराबाहेर पडून जल्लोष करू लागले. मामा ओरमा आनंदाने पुटपुटल्या. अखेर त्या खुळ्या पोरांनी करून दाखवलंच. कली महाभयंकर महाकारस्थानी खराच, परंतु महाबली हनुमानापुढे त्याचं काहीच चालेना. आपले प्रभू श्रीराम ज्या भगवान विष्णूचा अवतार आहेत त्यांच्याच हस्ते वध होण्याची नियती नसती तर हनुमंतानेच कलीचा अंत केला असता. असो, तरी त्यांनी कलीला मार मारून इतके बेजार केले की ज्या ओसाड विहिरीतून तो आला होता तिथूनच तो पुन्हा पाताळात पळून गेला. कलीच्या सैन्याने तर कधीच पोबारा केला होता. मग मारुतीरायाने एक महाकाय शिला ठेवून त्या विहिरीचं तोंड कायमचं बंद करून टाकलं. आम्हाला जाग आली ती सायंकाळच्या बोचऱ्या वाऱ्याने. एक एक करत सगळेच उठलो. आसपास वाळूशिवाय काहीच दिसेना. वाटाण्यांनो, आपण स्वर्गात आहो की नरकात? सचिनने विचारलं. तू सोबत आहेस म्हणजे नरकातच असू झेमण्या, मंग्याने उत्तर दिलं. मला एकदम मस्तपैकी हे वाटतंय, योग खुश होत म्हणाला. अखेर त्याचं विमान जमिनीवर आलं होतं. सर्वांनाच तसं वाटत होतं. बहुरूपी आणि सैरंध्रीचं काय झालं? राजेशने एकदम आठवून विचारलं. ते आपापल्या घरी परत गेले बहुतेक. वेगाने अवकाशाकडे जाणाऱ्या दोन प्रकाश गोलांकडे बोट दाखवत किरण म्हणाला. म्हणजे बहुरूपी जिवंत आहे तर. तसंही तो सहजासहजी मरणं शक्यच नाही. शाळेत शिकलेला विज्ञानातील नियम आठवला. ऊर्जा निर्माण करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही. वा, म्हणजे या दोघांनी मिळून सैतानाची पार जिरवलेली दिसते भेंडी. चला, मोहीम फत्ते झाली, विजय टाळी वाजवत म्हणाला. झोपडीकडे परतताना एक बाभळीचं झाड दिसलं. त्यावर अनेक माकडं होती. त्यातलं एक पिल्लू आम्हाला पाहताच माझ्या खांद्यावर येऊन बसलं. मग प्रेमाने केस कुरवाळून पुन्हा झाडावर चढलं. तू इथेच रहा, हेच तुझं घर आहे, असं बोलून मी जड मनाने त्याचा निरोप घेतला.
महामार्गावर पोचून एका ट्रकवाल्याकडे लिफ्ट मागितली. थेट टेनेरे एअरपोर्टवर गेलो आणि एका प्रचंड कॅरियर प्लेनने कॅराव्हॅनसह झुलेझुला पोचलो. तिथेही सर्व सुरक्षित आहेत हे पाहून जीव भांड्यात पडला. आपण एकट्याने स्वप्नवेताळाचा खात्मा कसा केला हे सचिनने रंगवून रंगवून सांगितलं, पण त्याची भाषा कुणालाच समजली नाही. डॉक्टर तन्मयी आणि हाकू पूर्वीसारखे हसू बोलू लागले होते. झुलेझूत त्या रात्री सणासुदीचं वातावरण होतं. आम्ही 9 जण बेशुद्धावस्थेत असताना सहारा वाळवंटात काय घडलं हे कुणालाच स्पष्टपणे आठवेना. इतका महाशक्तिशाली स्वप्नवेताळ उर्फ सैतान उर्फ कली काही न करताच माघारी कसा परतला याचं स्पष्टीकरण आम्हाला देता आलं नाही. पण ओरमा आजी आपली अशक्त नजर दूर तदाने तलावाच्या पाण्यावर रोखून म्हणाल्या, पोरांनो, तुम्ही हजारो मैलांचा अनेक अडचणींनी भरलेला प्रवास पूर्ण केलात. उपाशी राहिलात, तहानेने व्याकुळ झालात, झोपही घेता आली नाही. भयंकर दुःस्वप्नांनी तुम्हाला छळलं, शारीरिक मानसिक पीडा सहन कराव्या लागल्या आणि तरी तुम्ही माघार घेतली नाहीत, हात टेकले नाहीत. ही एक तपश्चर्याच नव्हती काय? आणि खडतर तपश्चर्या करणाऱ्यांनाच देव पावतो. 2-3 दिवस झुलेझूत राहिलो, सर्वांचा निरोप घेतला. एवढ्या दूर आलोच आहोत तर टांझानियाला जाऊन आफ्रिकन सफारी करून घेतली. हत्ती, सिंह, जिराफ, झेब्रे खूप काही पाहिलं. मग घराच्या आणि घरच्यांच्या ओढीने मायदेशी परतलो. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.